SINDHUDURG जिल्ह्यामधील कुडाळ तालुक्याच्या घोटगे या गावामधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची पटसंख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सरपंच चैताली डवळ आणि ग्रामपंचायतीनं विशेष पुढाकार घेतलाय. गावातील जी मुलं शिक्षणासाठी हायस्कूल आणि शहरामध्ये जातात त्यांच्या पालकांनी आपली मुलं गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये पाठवल्यास त्यांची आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची त्यांची घरपट्टी माफ करण्यात येईल असा ठराव देखील घोटगे ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये घेण्यात आला होता. गावातील मराठी शाळा वाचवण्यासाठी असा महत्त्वपूर्ण निर्णय घेणारी घोटगे ग्रामपंचायत ही जिल्ह्यामधील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. घोटगे गावातील जिल्हा परिषद शाळांमधील घटत जाणाऱ्या पटसंख्येबाबत यावेळी चिंता व्यक्त करण्यात आली आहे. मराठी शाळांमधील पटसंख्या वाढवण्यासाठी ग्रामपंचायतीनं उचललेलं हे महत्त्वपूर्ण पाऊल आता ठरलेलं आहे. घोटगे ग्रामपंचायतीनं महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतींसमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. त्यामुळे ग्रा-, शाळांमधील पटसंख्या वाढण्यास मदतच होणार आहे.
अतिशय चांगल्या प्रकारचा हा निर्णय आहे ग्रामपंचायत घोडगेने घेतलेला, कारण सर्व स्तरातून हा जो निर्णय घेतला गेला आहे याचं कौतुक होत आहे. कारण SINDHUDURG जिल्ह्यातील घोडगे ग्रामपंचायत ही एकमेव ग्रामपंचायत आहे की जिने अशा प्रकारचा जे पालक आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत घालणार आहेत त्या पालकांसाठी घरपट्टी ही माफ करण्यात आलेली आहे. आणि हा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे आणि या निर्णयाचं सर्वांनी स्वागत केलेलं आहे. आणि अशाच प्रकारचा जर निर्णय सर्व ग्रामपंचायतीने घेतला तर नक्कीच प्रत्येक जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेतला पटसंख्या वाढेल आणि आपली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे ती टिकवण्याला आम्हाला सर्व शिक्षकांना त्याचा फार मोठं हातभार लागेल.
हा निर्णय नेमका आम्ही आमच्या ज्या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये जी काही मुलं आमची शिकत आहेत या मुलांसाठी घेतलेला आहे. या गावात आम्ही ज्यावेळी आम्ही काम करतो त्यावेळी आमच्या असं निदर्शनात आलं की आपल्या जिल्हा परिषद शाळेतील जी मुलं आहेत ती आपल्या गावाबाहेरील शाळांमध्ये प्रवेश करतात आणि यामुळे आपल्या ज्या जिल्हा परिषद शाळांचा जो जी पटसंख्या आहे ती काहीतरी कमी होत आहे. हेच लक्षात घेता यासाठी जी पटसंख्या आहे ती वाढवण्यासाठी काय प्रयत्न करता येईल, तर यासाठी आम्ही ग्रामपंचायत, आमची पूर्ण बॉडी, ग्रामसेवक भाऊ या सर्वांमध्ये आम्ही असा निर्णय घेतला की जी गावाबाहेरील शाळेत जी मुलं दाखल केली आहेत ती परत येण्यासाठी आम्ही त्या विद्यार्थ्यांची जी घरपट्टी आहे ती माफ केली आहे, जेणेकरून आपल्या जिल्हा परिषद शाळेची ही पटसंख्या वाढवण्यात येईल. आपण जर बघितलं असेल तर SINDHUDURG जिल्ह्यातील सर्व शाळांमधील जिल्हा परिषद शाळांमधील ही पटसंख्या काही खूपरित्या कमी होत आहे. हे असं न होता आपल्या गावातील ज्या शाळा आहेत या योग्य रीतीने चालू राहाव्यात, जेणेकरून आपल्या गावातील जे गरीब लोक आहेत त्यांच्या खिशालाही परवडणाऱ्या या शाळा नव्हत्या, जेणेकरून बाहेर शाळा जर दाखल केल्या आपल्या विद्यार्थी तर या गरीब लोकांना तो खर्च काही परवडण्यासारखा नव्हता. आणि हे असं जर चालू राहिलं तर एक ना एक दिवस आपल्या जिल्हा परिषद मधील शाळा ज्या आहेत ते बंद पडतील. या बंद शाळा न पडण्यासाठी आमचे हे प्रयत्न चालू आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे पदवीधर शिक्षक नव्हते हे पदवीधर शिक्षक सुद्धा आपल्या शाळांमध्ये लाभलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आणखी एका शिक्षकासाठी आम्ही त्याचप्रमाणे आपले माजी जिल्हा परिषद सदस्य लॉरेन्सजी मान्यकर साहेब हे सुद्धा यासाठी प्रयत्न करत आहेत आणि लवकरच आम्ही आणि एका शिक्षकाची नेमणूक कशी काय करण्यात येईल यासाठी आमचे सर्वांचेच प्रयत्न चालू आहेत. तर मी सर्व ग्रामस्थांना याद्वारे कळवण्या सांगू इच्छिते की आपली जी काही मुले आहेत ती बाहेर प्रवेश न करता आपण आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्येच त्यांचे प्रवेश दाखल करून घ्यावेत आणि आपल्या शाळा या योग्य रीतीने चालू व्हाव्यात यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत आणि सहकार्य करावे. धन्यवाद.
हा निर्णय हा ग्रामपंचायतने घेतलेला तो खूप चांगलाच आहे आणि यामध्ये आमचे ग्रामपंचायत अं, सरपंच, सर्व टीम, त्यांचे सहकारी यांचं मी स्वागतच करतो या निर्णयाचं, कारण या निर्णयामुळं <clears throat> गरीब विद्यार्थी आणि त्याचबरोबर पालक यांच्यातही थोडीशी जनजागृती झाली, त्याचा नक्कीच अं, शाळेच्या पट वाढण्यामध्ये फायदा होईल.
घोटगे ग्रामपंचायत नेहमी सहकार्य कसं करते शाळेसाठी सहकार्य?
हा, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांना हे करतो ते त्या त्यावेळेस आम्हाला सहकार्य अं, अगदी मनापासून करतात. अं, त्याबद्दल त्यांचं धन्यवादच.